Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी जाहीर सभा घेतली. यावेळी पुणे शहराची दुर्दशा आणि शहरातील तरुणाईवर भाष्य करताना त्यांनी खंत व्यक्त केली. त्यानंतर राजकीय भाष्य करत अजित पवारांवर टीका सुद्धा केली. अजित पवारांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. शरद पवारांसोबत राहूनही त्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, असे raj thackeray म्हटले होते. आता राज यांच्या याच विधानाचा संदर्भ देत अजित पवार यांनी बीडच्या सभेत भाषण केलंय. बीडमध्ये सध्या मराठा विरुद्ध ओबीसी असा राजकीय संघर्ष पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील यांचं केंद्रस्थान असल्याने beed जिल्ह्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे pankaja munde यांनी आजच्या सांगता सभेत दोन्ही दिग्गज मराठा नेत्यांना मैदानात उतरवले. उदयनराजे भोसले आणि ajit pawar यांची parali त सभा घेण्यात आली होती. बीडमध्ये अजित पवारांचं भाषण सुरू असतानाच उदयनराजेंची एंट्री झाली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज उदयनराजे भोसले यांचं मी स्वागत करतो, असे ajit pawar म्हणाले. त्यानंतर pankaja munde या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षाचा आणि विकासाचा वारसा घेऊन लढत आहेत. गोपीनाथ मुंडेंनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, सर्व समाजाला सोबत घेऊन काम केलं, संपूर्ण मराठवाड्याला आपलं कुटुंब मानलं. उपेक्षित, वंचित व बहुजन समाजाला सोबत घेऊन त्यांनी राजकारण केल्याचं ajit pawar म्हणाले. त्यानंतर raj thackeray यांनी सभेत जाहीरपणे सांगितलं आहे की एक गोष्ट मी मान्य करेन, ajit pawar जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून त्यांनी कधी जातीपातीचं, नात्यागोत्याचं राजकारण केलं नाही. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊनच पुढे जाण्याची माझी भूमिका आहे. शिव, शाहू, फुले आंबेडकरांचा विचार घेऊन माझ्यासारखा कार्यकर्ता पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, असे सुद्धा ajit pawar बीडमधील सभेत म्हणाले. तर अशा प्रकारे raj thackeray यांनी व्यक्त केलेल्या मताचा संदर्भ देऊन ajit pawar यांनी त्यांचे मत व्यक्त केले. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.